आम्ही समर्थ माझ्या बाळा तुझ्या संवेदनशील मनाला ज्या यातना झालेल्या आहेत जे दुःख तुझ्या वाट्याला आलं आहे ते निमित्त आहे या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची जी शक्ती आहे जर तुझा देवावर विश्वास असेल तर तुझं मन आज तुला हा संदेश ऐकण्यासाठी प्रवृत्त करेल चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस भाग्याचं दार तुझ्यासाठी उघडत आहे आज ऐकून तर घे भाग्यवान ठरशील माझ्या मुला जीवनामध्ये तुझ्या आयुष्यात किती जणही असतील तरी त्यापैकी तुझ्यासोबत कोण आहेत आणि कोणाला तुम्ही आपले वाटता हे जाणून घे हे जीवनातील सत्य आहे जे तू टाळू शकत नाही आजच्या जगात खूप कमी लोक असं आहेत जे तुम्हाला सहकार्य करतील जग असं आहे जिथं ज्याच्याकडे असेल हिंमत त्याचीच केली जाईल किंमत जे जीवनाचं सत्य आहे ते तुझ ऐकल्यानंतर तुझा, तुझा स्वतःवरचा विश्वासच तुम्हाला आयुष्यात खंबीर व्हायला तुम्हाला सहकार्य करणारे जे तुझ्याच हिताचं ठरणार आहे तुझ्या मनात इतरांविषयीची काळजी आहे आपुलकी आहे प्रत्येकाकडे माणूस ही अपेक्षा करू नका तुम्ही जसे आहात तसाच समोरचा असेल असं गृहितच धरू नका कदाचित तुम्हाला होणारा मनस्ताप वाचेल लोकांवर विश्वास ठेवता त्यांना आपले मानता आणि तुम्हाला मनस्ताप होत राहतो कारण या कलियुगात तुम्हाला स्वतःसाठी स्वतः उभं राहायचं आहे त्या माणसांना समजणं खूप अवघड आहे ज्यांना तुम्ही मनापासून आपले मानत असता असतो तुमच्या सुखदुःखाच्या गोष्टी शेअर करता पण वेळ आणि परिस्थिती नुसार त्यांचा स्वभाव बदलत जातो जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसं ते लोकही बदलून जातात असं तुम्हाला वाटत असतं ते तुमचेच आहे पण ती लोक त्यांची गरज आहे तोपर्यंत तुमच्या सोबत असते ते लोक कधी तुम्हाला विचारणारही नाही की तुम्ही कसे आहात आणि तुम्हाला कोणती अडचण तर नाही ना तुम्ही कुठल्या संकटात तर नाही ना कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात मला नेहमी तुमची सुरक्षा तुमच्या हिताची काळजी तुम्ही मनाने चांगले आहात म्हणून तुम्ही लोकांची मदत करता त्यामुळं ती लोक भाग्यवान आहेत ज्यांच्या सोबत तुम्ही उभे आहात खोटी लोक मात्र सगळ्यांना सांगतात की जे काही झाले ते फक्त आणि फक्त माझ्यामुळं झालेलं आहे अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये साथ देण्याचा प्रयत्न सा करते योग्य मार्गदर्शन करते अडचणीमध्ये तुम्हाला मदत करते आणि तुमच्या मेहनतीची दखल घेतील माझ्या मुला खरेपणा आणि दिखावा यामध्ये जे अंतर आहे ते फक्त मला माहिती आहे मग तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न करा आयुष्यात आपण किती खरे आहे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांना माहिती असतं एक परमात्मा आणि दुसरा तुमचा अंतरात्मा या कलियुगात स्वतःकडं विश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायचे मी सोबत आहेच इतर कोणी तुझ्या सुखासाठी धडपड करणार नाही कोणी काही म्हटलं तरी आता तुला ओळखायला हवं डोळे तर सगळ्यांचे सारखीच असतात परंतु बघण्याचा दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच दृष्टिकोन माणसाला माणसापासून वेगळे करतो उघड्या डोळ्यांनी जीवनाचं सत्य जाणून बघ स्वप्नात असो अथवा सत्यात डोळं लवकर उघडलेलं कधीही चांगलं मान्य आहे चांगल्या गोष्टींसाठी वेळ हा लागत असतो पण ती चांगली गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं बनवत असते बाळा तुझी चूक नसतानाही जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर समजून घ्या की अन्याय करणाऱ्यांचे चांगले दिवस काही वेळे पुरते मर्यादित आहे ते फार काळ टिकणार नाही तुमची सहनशीलता हेच तुमचं प्रभावी अस्त्र आहे जे प्रत्येक अडचणीमध्ये तुम्हाला सहज मार्ग दाखवेल कुणाकडून काही अपेक्षा नाही केला तरच तुम्हाला आयुष्यामध्ये कुणासमोर कुठलंही स्पष्टीकरण द्यायची वेळ येणार नाही हे सत्य आहे जे तुम्ही टाळू शकत नाही कुणी सोबत असो किंवा नसो शेवटी स्वतः एकटेच असतो आज तुला आयुष्यातील एक कटुर सत्य सांगणार आहे जे जाणून घेणं तुझ्यासाठी महत्वाचं असेल या कलियुगात तुम्ही स्वतःला जेवढं मजबूत कराल तेवढं तुम्ही लोकांसाठी त्यांच्या दृष्टीने चांगले आणि कदाचित वाईटही ठराल महत्त्व द्यायचं आणि कोणाकडे दुर्लक्ष करायचं हे समजलं की जगणं सोपं होत आयुष्यबाला वनवेसारखं आहे माघ वळून पाहू शकतोच पण माग जाता येत नाही म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगा यशाकडे जाणारा मार्ग हा नेहमी एकट्याने चालायचा असतो त्यामुळं लोकांचा विचार करणं सोडून द्या लोकांचे विचार हे तुमचा मार्ग थांबवणार नाही कुणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच त्या होणाऱ्या बदलाचा भाग होऊन बघ आत्ताच्या परिस्थितीत साथ देणाऱ्यापेक्षा तुम्हाला पाय ओढून खाली पाडणारे अधिक आहेत म्हणून त्या लोकांना वेळीच ओळख विचार करून घेतलेले निर्णय नक्कीच तुमचं आयुष्य बदलू शकतो कोणत्याही चांगला जागेचा शोध घेत बसण्यापेक्षा चांगलं हे आहे की तुम्ही त्या जागेला चांगलं बनवा जिथे तुम्ही उपस्थित असता माझ्या मुला लोक नाव ठेवतच राहणार ते त्यांचं काम करत आहे तुम्ही सरळ आणि स्पष्ट बोलत असाल तर तुम्हाला एकच पुरस्कार मिळतो आणि तो म्हणजे तुम्ही भांडकोर आहात वेळ लागला तरी चालेल पण आयुष्यात काहीतरी बनून दाखव कारण लोक भेटल्यावर तू कसा आहेस हे नाही विचारत तर तू काय करतोस हे विचारतात तुमच्या नावाला नाही तर तुमच्या कर्तृत्वाला किंमत आहे कर्तृत्व असेल तर आपोआप तुमच्या नावाला चकाकी येतेच त्याला कुणीही थांबवू शकत नाही दगडाचं काळीज असलेल्या माणसांवर जीव लावण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून जगायला शिका जीवन आहे तर स्वप्न आहे म्हणून प्रवासात वेळ नाही तर जीवन महत्वाचं परंतु हृदयाचे ठोके थांबले तर, तर जगातल्या कुठल्याही सेलने सुरू करता येणार नाही माझ्या बाळा तुझ्या आयुष्यात आजपर्यंत तुला बऱ्याच संकटांना सामोरं जावं लागले आणि आजही तुझ्या आयुष्यात कितीतरी तरी अडचणी आहे कौतुक हा खूप लहानसा शब्द आहे परंतु कुणाचं कौतुक करायला मात्र खूप मोठं मन लागतं रे जे कदाचित तुला शोधूनही सापडणार नाही कर्तृत्वाने आणि संस्काराने बना कारण माणसाचे चेहरे कधी ना कधी साथ सोडतात